श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. तर बघा, यंदा 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयाला आखाजी किंवा अक्षय तीज असेही म्हटले जातं. या दिवशी मिळवलेलं पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, हे आयुष्यभर शाश्वत असते असे समजले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोने खरेदी करणे, नवीन वाहने खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. तर चला मग जाणून घेऊया की अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची कशा पद्धतीने सेवा करायची असते आणि त्याचबरोबर अक्षय तृतीयेला पितरांना आपल्याला म्हणजेच कावळ्याला आपल्याला काही एक वस्तू खायला घालायची आहे, त्याबद्दलची माहिती तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, यंदा अक्षय तृतीया ही 10 मेला आपल्याला साजरी करायची आहे. तृतीया जी तिथी आहे तर शुक्रवारी पहाटे 4:17 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी 11 मे रोजी पहाटे 2:50 असणार आहे. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही देखील आहे. याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेच्या दिवशी घेतला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामाचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे विष्णूचे 6वे अवतार होते. या दिवशी परशुरामाची जयंती साजरी केली जाते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशी एक मान्यता आहे की याच दिवशी माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस असूच शकत नाही. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होते असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी वेदव्यास आणि गणेशजींना महाभारत लिहिण्याचे काम सुरू केले होते असा उल्लेख एका पौराणिक कथेमध्ये आपल्याला आढळतो. तर आता बघा, आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष असतो त्या पितृदोष निवारणासाठी अक्षय तृतीयेला जे काही आपण काम करू, दान करू, स्नान करू, त्याचबरोबर पिंडदान करू, तर्पण करू, तर ते सर्व आपल्या पितरांना मिळत असतं. बघा, जे आपलं एक पूर्ण वर्ष असतं तर ते आपल्या पितरांचा एक दिवस असतो. इतका खडतर प्रवास जो आहे तर त्यांच्या आयुष्यामध्ये असतो. त्यांच्या आत्म्याला जर सद्गती असेल, त्यांच्या आत्म्याला जर मोक्ष प्राप्त असेल तर आपल्या जीवनामध्ये नेहमी त्याचे जे चांगले परिणाम आहेत तर ते बघायला मिळत असतात. पण त्याच प्रकारे जर त्यांचा आत्मा कुठेतरी वाईट स्थितीमध्ये असेल, कुठेतरी त्यांच्या आत्म्याला अतृप्ती असेल तर त्याचे परिणामसुद्धा वाईट प्रकारे हे आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे प्रथम पितृदोष डोक्यावरचा दूर करणं तितकंच गरजेचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण कावळ्याला एक वस्तू खाऊ घातली तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या, तो पितृदोष आपला खूप लवकर दूर होत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचं पूजन कशा पद्धतीने करायचा याचा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, आवर्जून जाऊन तो तुम्ही चेक करा आणि तो व्हिडिओ बघा आणि त्याच पद्धतीने आपल्याला पितरांचं पूजन करायचं आहे. आता हे सर्व झालं की आता तुम्हाला पितरांचं पूजन हे कधी करायचं आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी, तर सूर्य ज्या वेळेस डोक्यावरती येतो तर 11:30 ते 12च्या दरम्यान आपल्याला पितरांचं पूजन करायचं असतं. हा काळ जो असतो तर तो पितरांचा काळ असतो. तर आता तुम्हाला 11:30 ते 12च्या दरम्यान काय करायचं आहे बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला ह्या उपायासाठी थोडीशी खीर तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आणि त्यात खीर पण करायची का? हो, आपल्याला खीर तयार करायची आहे, कारण का खीर ही पितरांना खूप खूप प्रिय असते. त्यामुळे तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर करायची, अगदी थोडीशी करायची आहे, थोडीशी तांदळाची खीर करायची. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. तुमच्या घरातील दक्षिण दिशेला तोंड करून बसले की त्यानंतर जी खीर आपण घेतलेली आहे तर ती तिथे ठेवायची. खाली बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून बसल्यानंतर तिथे ती खीर ठेवायची, तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आणि दिव्याची जी वात आहे तर ती दक्षिण दिशेकडेच आपल्याला करायची आहे. त्यानंतर तो जो नैवेद्य ठेवलेला आहे तर त्या नैवेद्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केला की त्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये पितृस्तोत्र आहे, त्या पितृस्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पितृस्तोत्राचं पठण झालं की त्यानंतर तुम्हाला ही खीर उचलायची आहे आणि आपल्या टेरेसवरती जिथे कुठे कावळा वगैरे येत असेल, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा तुम्हाला दिसत असेल तर तिथे तुम्हाला ही खीर तुम्हाला कावळ्यासाठी नेऊन ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो एक पदार्थ आहे तर तो आपल्याला पितरांसाठी कावळ्याला खाऊ घालायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे पितृपक्षामध्ये कावळे जे असतात तर ते आपल्या पितरांच्या स्वरूपामध्ये आपल्या पृथ्वीतलावरती येत असतात आणि अक्षय तृतीयेला सुद्धा कावळा जो आहे तर तो पृथ्वीतलावरती पितरांच्या स्वरूपामध्येच येत असतो. तर त्यामुळे हा जो उपाय आहे तो नक्की करा, खूप छान आणि खूप प्रभावी आहे. अक्षय तृतीयेला जर तुम्ही हा उपाय केला तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तर त्यातून सुटका मिळेल आणि त्याचबरोबर पितृदोषाचा जो काही त्रास आपल्याला होत आहे तर त्या त्रासातून कायमची आपली सुटका होईल. तर असा हा प्रभावी दिवस आहे. ह्या दिवशी होईल तेवढे उपाय दानधर्म सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, खूप प्रभावी या दिवसामध्ये जर आपण काही महत्त्वाची कामं केली तर ते कामं आपले कधी क्षयाला जात नाही, अक्षय ते कामं आपल्यासोबत राहत असतात.
तर ही माहिती जी आहे तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर सुद्धा तुम्ही शेअर करा. आता बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर अक्षय तृतीयेला कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. तसेच तुम्ही या दिवशी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयाला सोने खरेदी महत्त्वाची असते. याशिवाय घर, वाहन, शेती खरेदी करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि पण आता प्रत्येकाला सोने खरेदी करणं इतकं शक्य नसतं. त्यामुळे आपण मग अक्षय तृतीयाला काय करावं किंवा काय खरेदी करावं, तर बघा, तुम्ही घरामध्ये आपल्या देवघरामध्ये तुम्ही श्रीयंत्र खरेदी करून आणू शकता, कुबेर यंत्राची स्थापना करू शकता. अन्नपूर्णा माता नसेल देवघरामध्ये तर ती तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि याला खूप असे जास्त पैसे लागत नाही. आपण ह्या वस्तू तर नक्कीच घेऊ शकतो. तर नक्की तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अक्षय तृतीयेला खरेदी करून आणा आणि त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या देवघरामध्ये स्थापित करायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अक्षय तृतीयाला बघा, पूर्वजांचं स्मरण करणं, त्यांची आठवण काढणं तितकंच गरजेचं असतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कराकेळीचं पूजन केलं जातं. कराकेळीचं पूजन कशा पद्धतीने करायचं याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, तोही जाऊन नक्की चेक करा. आता झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.